नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. बोळे टांडा.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
बरोबर. काय किंमत लावली जोडीची?
सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होईल.
दाताला कसे ते?
सहा सात आठ.
दाताला सहा सहा दात आहेत. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
हा, मागितले पंचावन्न हजार.
पंचावन्न पर्यंत. तर मग फायनल किंमत काय होणार आहे?
साठ हजार.
साठ पर्यंत होणार आहेत. दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
आऊत वक्करले वाटत.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी जास्त.
मित्रांनो खिल्लार दाते पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्या बरं जरा पुढे. जोडी पाहू शकता आपण मागून. जोडी चांगली आहे, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशी किमतीची आणि शेतकऱ्याची जोडी म्हटली तर मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असते. पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंटू जाधव.
मोबाईल नंबर
बहात्तर एकोणपन्नास
बहात्तर एकोणपन्नास चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी एकोणचाळीस.
चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी एकोणचाळीस एकोणचाळीस.
मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. शेतकरीच्या जोड्या दाखवतोय तुम्हाला. दादा नमस्कार, काय किंमत आहे जोडीचे?
नमस्कार. यांचे पंचावन्न हजार.
सांगायला फक्त पंचावन्न आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हा हा, कमी होईल, जास्त होईल. हा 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 काही मागितले नाही अजून.
काय कोणी मागितले ना? नाही का अजून? आता आलेले आहेत तुम्ही.
नाही, आता आले.
दाताला कसे ते?
हे पूर्ण आहे. हा, पूर्ण पूर्ण वखरा गॅरंटी सगळं.
दाताला हे पूर्ण, दाताला पूर्ण आहेत. गॅरंटी मग कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हा, कमी सगळं मालक.
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हा हा हा, कमी होऊन जाईल.
चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हा हा, नंबर क्या नंबर क्या मग?
मित्रांनो जोडी पण चांगली आहे, शेतकरीला पुरवडेल अशी जोडी मित्रांनो. आपलं नाव आणि नंबर सांगा.
नाव Mohit Vijay Pawar.
Mobile number.
Mobile number त्र्याण्णव छप्पन पंच्याहत्तर
राम राम हो.
राम राम हो, राम राम.
सत्त्याण्णव चोपन्न.
चौपन्न.
मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांनो जोडे वगैरे घ्यायचे असेल तर तुम्हाला मी आज बाजारामध्ये शेतकऱ्याच्या जोड्या पण दाखवणार आहेत आणि स्वस्त जोड्या दाखवणार आहेत. आणि तालुक्याचा बाजार म्हटलं गेला तर हा स्वस्तात बाजार आहे मित्रांनो. जोड्या पण चांगल्या आहेत त्या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी बरेच जोड्या आलेले आहेत शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. आज चार आणले.
चार आणलेले आहेत.
हो.
कुठली खरेदी असते आपली?
शेती आज तडोबा.
खेती आणि तोड्याची. आणि आपले सध्या बाजार कसे भरतायत आता?
मग असं चांगले चालतं.
बाजार चांगले आहेत.
हो.
आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसा होतो?
हो, उधार देतो ना आपण पहिले.
उदार व्यवहार होतो, बरोबर.
मार किंवा पैशाचा फायदा होतो.
आणि सध्या कोणते बाजार करताय आपण?
वरखडी पारोळा.
वरखेडी पारोळ्याचा बाजार करतायत. आपली घरी पण दावण असते, शेतकरी घरी पण आला तरी त्या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत.
मग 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 हो.
तर यामध्ये जोडी कोणती माता?
ही जोडी आहे.
एक नंबरची जोडी.
हो.
काय किंमत लावली जोडीची?
यांचे पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न, द्या घ्यायला पंचेचाळीस पर्यंत.
हां, पंचेचाळीस देऊन टाकू.
बाजारामध्ये कोणी मागणी केली यांचीवाली?
मग मागते ना पस्तीसपर्यंत.
कितीपर्यंत? पस्तीस पर्यंत. दाताला काय सांगितलं आपण हे?
करतात ते करतात.
दाताला एक करदात आहेत.
हां, फुल गॅरंटी डायरेक्ट.
कामाची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो,
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
चालेल चालेल.
हा सिंगल आहे का?
हो, सिंगल आहे.
काय ऑफर याची?
याचे बत्तीस हजार.
सांगायला फक्त बत्तीस आणि द्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
हो, याला देऊन टाकू कमी जास्त दोन चार पाच हजार. हो.
एक सिंगल पण आहे. आपल्याकडे बैल बदला व्यवहार पण होतो का?
मग मग
बरोबर. मित्रांनो एक सिंगल आहे आणि एक जोडे. जर कोणाला घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारामध्ये येत असतात मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे आणि या बाजारामध्ये जो व्यवहार होतो हे स्वस्त आहे मित्रांनो. म्हणजे एक रुपयावर पण व्यवहार होतो या ठिकाणी. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पण आपले आहेत का? ही जोडी आहे का बाजूचे? काय किंमत आहे जोडीचे?
तिची पस्तीस हजार.
सांगायला फक्त पस्तीस. पहा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तीस पस्तीस चाळीस हजारापासून जोड्या भेटणार आहेत. दाताला आहे दोघी?
हम्म करदात करदात.
कसे आहेत दाताला? करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
मारक्या बशा कामाची.
मार्के बशाची, कामाची वगैरे संपूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. स्वस्त जोडे, फक्त पस्तीस व्यवहारामध्ये अजून कमी करतील. हा सिंगल आहे का?
हम्म
काय किंमत याची सांगायला?
त्याची पंचवीस हजार.
फक्त पंचवीस, द्या घ्यायला कमी जास्त साधू होणार आहेत.
पंचवीस हजार. कमी जास्त करून
दाताला कसं आहे?
करदात साधा ते.
दा दाताला सहा दात आहेत. कशाला चालू आहे मग?
गाडा वक्कर.
गाड्या वखरला कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत मित्रांनो. चांगली एक जोडी, एक सिंगल आहे. तर शेठ, आपला नाव नंबर सांगा.
सागर बाळू पाटील, सिरसमणी, पंच्याण्णव अठरा एक्क्याण्णव चौदा तेरा.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर तुम्हाला जोड्या घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपला नाव नंबर सांगा.
धर्मा जगन्नाथ पाटील, त्र्याण्णव त्र्याहत्तर तेरा शहात्तर एकोणावीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, यांनी पण आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. यांच्याकडे एक जोडी, एक सिंगल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बरेच जोडे आलेले आहेत. काय किंमत आहे यांची? हे वा, हे मला काय किंमत आहे सांगायला? पंचावन्न. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. जरा जोडी घ्या बरं इकडे. कसे दाताला आहे? राम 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 राम. दाताला कसे ते? दाताला हे करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
गाड्या वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. शेठ नमस्कार हो.
नमस्कार.
काय चालू आहे सध्या?
काय नाही, चालू आहे व्यापार.
बरोबर. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
खेत्या तळोदाचे असते.
किती एका जोडी आणलेली का मनात?
नाही, चार जोडे आणले.
चार जोड्या आणलेल्या आहेत मित्रांनो यांनी. पाहू शकता या ठिकाणी जोड्या पण चांगल्या आहेत. हे आपल्या समोरच्या जोड्या आहेत आपल्याला.
हा, ये दोन.
हे दोन आणि हे दोन. बरोबर. तर दादा, आपलं नाव नंबर सांगा.
मुरली पाटील शिरसमणी, शहात्तर सहासष्ट पंच्याण्णव सतरा झिरो पाच.
बरोबर. मित्रांनो, या ज्या जोड्या आहेत मित्रांनो, हे सेट यांच्यावाले आहेत. यांनी चार जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. यांची काय लावली किंमत
त्यांचे पंचावन्न सांगतो.
सांगायला? फक्त पंचावन्न. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे दोघे मग?
सहा दात करतात.
एक दाताला एक सहा दात करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
गाड वखर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं दोन चार हजार रुपये कमी होतील. बाजू कोणती अजून?
हे चार
हे चार आहेत का आपल्याला? हे कशा कशा भावाने ते?
हे देऊन टाकू ना साठ साठच्या भावात.
साठ साठच्या भावाने मित्रांनो दोघी.
सहा दात करतात ते त्यांच्या ते आणि दोन पुरे झालेले आहेत.
सहा दात करतात ते. बरोबर. मित्रांनो, जोगी जोड्यामध्ये चार बैल आहेत, साठ साठ हजारच्या भावाने आहेत. एक करदात आणि सहा दात आहेत. जोड्या पण चांगल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. शेतकरीला पुरवडेल अशी किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या वगैरे जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. ही पण एक जोड आहे यांच्याकडे. ही पण संपूर्ण कामाची गॅरंटी असेल आणि स्वस्त आहेत मित्रांनो. तर शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोज राजेंद्र पाटील, शिरसमणी, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठेचाळीस पासष्ट झिरो तीन.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा.
चॅनल माध्यमातून आलेला ऑफर राहील म्हणा.
शंभर टक्का चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर प्रत्येक जोडीच्या मागे दोन एक हजार रुपये कमी होतील.
हो, ऑफर राहील, दोन हजार रुपये डिस्काउंट देऊ आपण.
आपली घरी पण नावा नसते, शेतकरी मध्ये पण आला तरी व्यवहारमध्ये होणार आहेत.
हा, हो हो.
आपली खरेदी कुठली असते मग?
खरेदी तळोदा खेत्याची असते,
तळोदा खेत्याची असते आणि आपला बाजारावर किडीपी करता आपण.
वरखिडी आणि पारोळा.
पारोळा दोन बाजार करता आपण. बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे आलेले आहेत विक्रीसाठी. बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल अशी किमतीमध्ये. हे पहा, या ठिकाणी बरेच जोडे आलेले आहेत यांच्या. आता मित्रांनो, हे जोडे आहेत आणि एक जोडी आहे बाजूला. व्यवहारामध्ये आणि कमी जास्त करतील ते. चांगला बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल असा बाजार आहे मित्रांनो. हा तुम्हाला मी पूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहेत, एकदम स्वस्त जोड्या. काय किंमत आहे आता जोड्यांची?
यांचे पंचावन्न.
यांची पंचावन्न. दाताला कसे ते दोघी?
हे दोघी पाहता पूर्ण.
दातालाही पूर्ण आहेत. काय गॅरंटी दोघांची मग?
गाडी
गाडी वखरची. कुठली आपण?
लोणी.
लोणीचे आपण. व्यापारी का शेतकरी?
व्यापार.
व्यापारी आहेत. कुठली खरेदी असते आपली?
धुळं.
धुळ्याची खरेदी असते. दातालाही करदात आहेत.
हो.
काय गॅरंटी असणार दोघांची?
वक्कर गाडी.
वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो हो.
नमस्कार दादा. या जोडीचे नमस्कार.
त्या जोडीचे साठ हजार.
सांगायला साठ आणि द्यायला
द्यायला पण
पंचावन्न पर्यंत होतील. दाताला कसे ते?
ते आता करतात.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी दादा दोघांची?
वक्कर.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो हो.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
हो हो.
व्यवहारामध्ये शेतकरी आले दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होऊन जाईल.
आपलं नाव आणि नंबर सांगा.
पंकज पाटील, त्र्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी सव्वीस तीन एकोणतीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. त्यांनी आज दोन जोड्या आणलेल्या आहेत आणि खरेदी यांची जोड्याची असते. तुम्हाला जर जोड्या घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दादा नमस्कार हो.
नमस्कार.
नमस्कार. तर काय किंमत आहे जोडीची?
काय सांगायचे सत्तर हजार.
सांगायला सत्तर आहे आणि द्याय घ्यायला साठ पर्यंत होईल.
साठ हजार रुपये
काय बाजारामध्ये कोणी मागितले हिला?
मागताय.
कितीपर्यंत?
पंचावन्न बावन्न असे माग.
पंचावन्न किंवा बावन्न पर्यंत. आणि दाताला आहे दोघी?
चालू जोडले ते.
दाताला जोडलेले आहेत. यांची काय गॅरंटी असणार आहे मग आपल्याकडे?
गाडी वक्कर.
कामाची गाडी वखरची पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी.
मार्के वशीचे आपण मालक असणार आहे मित्रांनो. जोडी पण चांगली. आज यांच्याकडे तीन जोड्या आलेले आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. तर सेट आपला नाव आणि नंबर सांगा बरं.
पंकज शांताराम पाटील, त्र्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी सव्वीस तीन एकोणतीस.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आणि तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बोले बरं, आठ मिनिटांमध्ये तो.